खाल्ली आणि मग कोपऱ्यातलं थुकताना बुढीच्या अंगावर थुकला. बुढीनं जास्त सटकला बुडा. अक्कल आहे का तुम्हाला काही? सुचत नाही, खाता कशाला, मरता कशाला? हे म्हणे म्हातारं काय महागावर थुकला. म्हातारा म्हणे कावा तुले जन्मभर पोसलं, लुगडे आणले, जवळ दर्पण केलं, दाग दागिना केला, एक बुईनी सैन करत नाही. बरे बिचारे चार जण की ओले झाले तरी बोलत नाही. त्या चोराच्या सवयी याला दिसेल, पण त्या चोरांवर बुढी बुढीने ऐकलं का? एक नाही सैन केले, आता कशाला सुचत नाही ना म्हणे. इतकी बुद्धी भ्रष्ट आली का तुमची? मागावर थुकलाय बुडा. बरं आहे म्हणे. त्यांच्यावर नियंत्रण कोणाचं होतं? चोपडा बोल नका कोण. आणि त्याच्या मर्जीप्रमाणे त्यांचं नियंत्रण त्यांनी बी स्वतंत्र नाही आहे. ठेविले अनंत तैसे राहावे असं आहे. पूर्ण गती दिली, काही ठेवली, चाक फिरत राहते. लक्षात येते ना? कोणते सांगतो ते समजते ना? आता चाकाला फिरून आला का तो पूर्व गतीनं चाक फिरत राहते. आता काळी ठेवून दिली, मडके घडणं सुरू केलं पूर्व गतीनं. आता मडके सुरू करून दिले, काही ना काही निर्माण होऊन राहिलं. पाप पुण्य पाप पुण्य काहीतरी निर्माण. पण शेवटचं माती संपली, शेवटचं मडकं उतारल्यानंतर चाक पूर्व गतीनं फिरत राहते. अगोदरच्या फिरण्यापासून काहीतरी पाप पुण्य निर्माण होत होतं, पण आता मात्र मडके उतारल्यानंतर पूर्व गतीने जे चाक फिरते त्याच्यापासून काही निर्माण होत नाही. असं मुक्तांचं फिरणं असतंय, त्यांच्यापासून पाप पुण्य निर्माण होत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप आणि लागो नदी पाप पुण्य. पूर्व गतीने तर फिराच लागते ना चाकाला. तसं पूर्व गतीने त्यांचा देव भ्रमण करत असतो, पण त्याच्यापासून काही निष्पन्न होत नाही आणि ते त्याचा स्वीकार करत नाही, म्हणून ते मुक्त होत. आपण जर स्वीकार करतो म्हणून आपण बंद. याप्रमाणे कारण हमें उनकी इच्छा का कभी अनुसंधान.